मी मागच्या दोन आठवड्यापूर्वी महाविकास आघाडीमध्ये शरदचंद्रजी पवार या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि एक पक्षाची हे म्हणून नाही, पण आता जरांगे पाटील साहेबांबद्दल बोलायचं झालं तर ते मराठा समाजाबद्दल त्यांनी खूप मोठं आंदोलन उभं केलेलं आहे पूर्ण महाराष्ट्रभर. आणि माझं वैयक्तिक असं मत आहे की प्रत्येक समाजाला त्याचे हक्क मागण्या मागण्याची म्हणजे हक्क आहे त्यांना की ते मागू शकतात आणि प्रत्येकजण आपल्या आपल्या समाजासाठी जेव्हा करतो तर तो रास्तच आहे की त्यांना त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण व्हाव्यात. त्यांच्याच काय ज्या प्रत्येक स जो समाज जो समाज घटक किंवा प्रतिनिधी ज्या ज्या समाजासाठी जेव्हा पुढे येतो तर प्रत्येकाला त्यांचा न्याय आणि हक्क मिळाला पाहिजे. ते असो कोणी असो, प्रत्येक समाजाला समान न्याय मिळाला पाहिजे असं माझं मत आहे.
आज.
म्हणजे केससाठी असं पर्टिक्युलर म्हणण्यापेक्षा त्यांचा जो मेन मुद्दा आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, तर तोच मुद्दा आहे घोंगडी बैठकीचा. राजकीय काही त्यांचा कधीच मुद्दा नसतो आणि आत्ता पण नसणार आहे. ते प्रत्येक जसं म म जिल्ह्यामध्ये फिरताय तसं परळी मार्गे केजमध्ये येत आहे आणि मुद्दे मुद्दा त्यांचा तोच असणार आहे असं मला तरी वाटतंय. बाकी पक्षाचे प्रतिनिधी म्हणून म्हणजे मी त्याच्यावर भाष्य करणं आता मी काही सांगू शकत नाही त्यांचे काही मुद्दे. मेन तर तोच मुद्दा आहे की त्यांचा की आरक्षण मिळावं आणि त्यासाठी ही घोंगडी बैठक असावी.
मध्य.
प्रत्येक जे इच्छुक आहेत, जेव्हा माझा पक्षप्रवेश व्हायच्या आधी किंवा आता पण प्रत्येकजण जे इच्छुक आहेत कुठल्या पण मतदारसंघात, ते प्रत्येकजण आता जरांगे पाटील साहेबांना जाऊन भेटलेले आहेत. ते उमेदवार देतील नाही देतील हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. कशी भूमिका घेतात याच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. हो, सगळ्यांनी दिलेला आहे, मी पण दिलेला आहे.